03-03-2025 म्हणजे सोमवारी अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी धनंजय मुंडेंचा राजीनामा होईल अशी एक पोस्ट रविवारी karuna munde यांनी समाज माध्यमांवर शेअर केली आणि मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा अंतिम टप्प्यात असल्याच्या चर्चा पुन्हा एकदा चालू झाल्या. कारण santosh deshmukh हत्या प्रकरणात मुंडेंचा सहकारी वाल्मिक कराडच मुख्य सूत्रधार असल्याचा उल्लेख CIDनं दाखल केलेल्या दोषारोपपत्रात करण्यात आलाय. त्यामुळे आता धनंजय मुंडे यांच्या अडचणी वाढल्या असून खटल्याचा निकाल लागेपर्यंत तरी त्यांनी आता राजीनामा द्यावा अशी मागणी जोर धरताना दिसते. धनंजय मुंडेंवरील आरोपांमुळे सरकारची होणारी बदनामी लक्षात घेता येत्या 2 दिवसात मुख्यमंत्री devendra fadnavis याबाबत अंतिम निर्णय घेऊ शकतात अशी माहिती खात्रीलायक सूत्रांकडून मिळते. पण दुसरीकडे आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा घेतल्यास पक्ष सोडेल असा मुंडेंचा अजितदादांवर दबाव असल्याचा दावा karuna mundeंनी केला आणि या सर्व गोष्टी त्या अगदी ठामपणे सांगतायत. नेमकं त्या काय म्हणाल्यात आणि धनंजय मुंडे यांचा खरंच राजीनामा होणार आहे की नाही त्याबद्दलची महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहत आहेत maharashtrabhumi. मस्साजोग सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरण, बीड जिल्ह्यातील दहशतीचे अनेक किस्से आणि कृषी विभागातील भ्रष्टाचार या सर्व गोष्टींमुळे जवळपास मागील 3 महिन्यांपासून अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे अडचणींचा सामना करतात. महाविकास आघाडी, महायुतीतील काही नेते मंडळी आणि विशेष म्हणजे राष्ट्रवादी ajit pawar गटातीलच आमदार मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी सातत्यानं लावून धरत आहेत. मुंडेंवरील आरोपांमुळे सरकारची तर बदनामी झालीच, पण सर्वाधिक बदनामी ही अजितदादा आणि त्यांच्या पक्षाची झाली. त्यामुळे नैतिकतेच्या आधारावर धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिलाच पाहिजे. आणि आता तर santosh deshmukh हत्या प्रकरणात त्यांचा सहकारी walmik karad हाच मास्टर माइंड असल्याचं दोषारोपपत्रात सिद्ध झालंय. कराडला कुणाचा आशीर्वाद होता हे सर्वांना माहिती आहे. त्यामुळे आता राजीनामा दिल्याशिवाय धनंजय मुंडेंसमोर कोणताही पर्याय नाही. राजीनामा देऊन टाका, खटल्याचा निकाल लागल्यानंतर पुन्हा एकदा मंत्री व्हा अशी मागणी विरोधक करतायत. विरोधकांकडून ही मागणी होत असताना रविवारी karuna munde यांनी मोठा बॉम्ब फोडला. त्या म्हणाल्या, मी 5 मार्च पासून dhananjay munde यांच्या विरोधात उपोषण करणार होते, पण मला मंत्रालयातील खात्रीलायक सूत्रांनी माहिती दिली की तुम्ही उपोषणाला बसू नका, कारण 2 दिवस आधीच ajit pawar यांनी धनंजय मुंडे यांच्याकडून राजीनामा लिहून घेतला असून सोमवारी राजीनामा सादर होईल असं सांगितलं होतं. पण सोमवारी धनंजय मुंडे यांचा राजीनामा न झाल्यानं माध्यमांनी पुन्हा एकदा karuna mundeंना गाठलं. त्यावर त्या पुन्हा म्हणाल्या की मी अजूनही माझ्या वक्तव्यावर ठाम आहे, मला माहिती मिळाली आहे, राजीनामा 100% होणार आहे, आज नाही तर मग 2 दिवसात होईलच, पण धनंजय मुंडे दबावाचं राजकारण करत आहे. तुम्ही जर माझा राजीनामा घेतला तर मी पक्ष सोडेल असं प्रेशर अजितदादांवर आहे, कारण मी धनंजय मुंडे यांना खूप चांगल्या पद्धतीनं ओळखते. आपलं मंत्रिपद वाचवण्यासाठी त्यांची धडपड चालू आहे, त्यामुळे मुख्यमंत्र्यांची ते भेट घेतात.
राजीनामा न घेण्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे याच्या पाठीमागे खूप काही गोष्टी आहेत. मला कुणाची दुश्मनी घ्यायची नाही आहे, त्यामुळे मी आज त्या गोष्टी सांगू शकत नाही, पण मी 100% सांगू शकते त्यांचा राजीनामा घेतलेला आहे. पण अधिवेशनाच्या 2 दिवसात अगोदर वाट बघणार आहे. विरोधकांच्या डोक्यात राजीनाम्याचा विषय किती आहे हे स्पष्ट झाल्यानंतर मुख्यमंत्री त्यांचा राजीनामा घेतील असा दावा करुणा मुंडेंनी केला. दरम्यान अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला मंत्रिमंडळाच्या बैठकीसाठी मंत्री धनंजय मुंडे उपस्थित होते. चहा पाण्याचा कार्यक्रम देखील झाला, परंतु उपमुख्यमंत्री अजित पवारांनी धनंजय मुंडेंकडे पाठ फिरवल्याचं दिसून आलं. अजितदादा मुंडेंवर नाराज आहेत अशाही चर्चा चालू आहेत. मंत्रिमंडळ शपथविधीच्या दिवशी देखील मुंडेंचा पत्ता कट होता, परंतु ऐनवेळी अजितदादांना त्यांनी इशारा दिला आणि मंत्रिपद मिळवलं असं त्यावेळी बोललं गेलं होतं. मुंडे यांच्या राजीनाम्याबद्दल अजितदादांना वारंवार प्रश्न विचारण्यात येत आहेत. अखेर त्यांनी सुद्धा सांगून टाकलं, माझ्यावर सिंचन घोटाळ्याचा आरोप झाला होता तेव्हा नैतिकतेच्या आधारावर मी राजीनामा दिला होता. आता धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा की नाही तो त्यांचा प्रश्न आहे, ते त्यांनाच विचारा असं म्हणत अजितदादांनी राजीनाम्याचा चेंडू धनंजय मुंडेंच्याच कोर्टात टाकला. नैतिकता आणि धनंजय मुंडे यांचा दूर दूरपर्यंत काहीही संबंध नाही अशी टीका मुंडेंवर करण्यात येते आहे. त्यामुळे आता धनंजय मुंडे यांनी खरंच स्वतःहून अजितदादांकडे आपला राजीनामा सोपवल्याचं करुणा मुंडेंच्या वक्तव्यानंतर बोललं जात आहे. धनंजय मुंडे यांना बेल्स पाल्सी आजाराची लागण झाल्यानं त्यांना 2 मिनिटं सलग बोलताना देखील अडचण येत आहे आणि हेच आजारपणाचं कारण पुढे करत धनंजय मुंडे मंत्रिपदाचा राजीनामा देतील अशी शक्यता आता वर्तवण्यात येते. मात्र याबाबत अद्याप धनंजय मुंडे, मुख्यमंत्री devendra fadnavis किंवा उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्याकडून कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाहीये. पण धनंजय मुंडे यांचा राजीनामा 2 दिवसात अचानक जाहीर केला जाईल असा दावा करुणा मुंडेंनी केला. त्यामुळे आता मुंडेंच्या राजीनाम्याचा अंतिम निर्णय झालाय का, की मग खरंच धनंजय मुंडेंनी अजितदादांना पक्ष सोडण्याचा इशारा दिलाय? यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.